ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चुलत्याचा खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या पुतण्याला अटक. आई वडिलांना सतत शिवीगाळ करणाऱ्या चुलत्याचा डोक्यात बरणी घालून खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या पुतण्याला अटक करण्यात आली. त्यांनी गुन्ह्याची कबुली पोलिसात दिली आहे. सुभान उस्मान गनी तांबोळी वय तेवीस, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव असं अटक केलेल्याचं नाव आहे. तर मिरासो बाबासो तांबोळी वय बासष्ट असे मृताचे नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की चोवीस एप्रिल रोजी मिरासो तांबोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तासगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यावेळी त्यांचा पुतण्या सुभान याने पायऱ्यावरून घसरून पडल्याने ते जखमी झाल्याचे तासगाव पोलिसांना सांगितलं होतं. त्यानंतर उपचार सुरू असताना मिरासो यांचा मृत्यू झाला. याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र हा खून असल्याचा संशय आल्याने निरीक्षक शिंदे यांनी अधिक तपासासाठी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केलं होतं. त्यावेळी पथकाला सुभान यानेच खून करून अपघाताचा बनाव रचल्याची माहिती मिळाली. पथकाने त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्याने खुनाची कबुली दिली. त्याला अटक करून तासगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, नागेश खरात, विक्रम खोत, अनिल कोळेकर, सतीश माने, संदीप गुरव, अमर नरळे, मच्छिंद्र बर्डे, महादेव नागणे, उदय माळी, संदीप नलावडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.